नमस्कार संगमनेरकर. संगमनेरमध्ये राहूनही आपणास माहीत नाही की पुणे मुंबईमधील प्रीमियम क्वालिटीच्या लक्झरियस टाईप जिम आपल्या संगमनेरमध्येही उपलब्ध आहेत. चला तर मग मी आज आपल्याला घेऊन जात आहे संगमनेरमधील तीन बेस्ट अशा जिममध्ये, जिथे लेडीजकरता देखील सेपरेट बॅच उपलब्ध आहेत. सर्वात आधी आपण जाणार आहोत संगमनेर अकोले रोडवर असणाऱ्या एनर्जी फिटनेस क्लबमध्ये. इथे जाण्याचा सोपा मार्ग म्हणजे बसस्थानक ते अकोले नाका रोड. इथे तुम्ही बघू शकता, जशा तुम्ही पायऱ्या चढत जाल तशी तुमची कॅलरीही कमी होत जाते. इथे तुम्हाला proper hot water, cold water तसेच स्टीम बाथच्या सुविधाही उपलब्ध आहेत. तसेच लॉकर देखीलही उपलब्ध आहेत. या सर्व सुविधाचे सेक्शन जेंट्स व लेडीज करता सेपरेट आहेत. जिम स्टार्ट करायची होती, तर जिमचे पॅकेजेस वगैरे कसे?
सर, आपल्या अ, एक महिन्यासाठी आपल्याकडे आहे दोन दोन हजार, त्यानंतर तीन महिन्याचे आहेत चार हजार चारशे, त्यानंतर सहा महिन्याचे आहेत सात हजार आणि एक वर्षाचे जर तुम्ही पॅकेज घेतलं तर तुम्हाला अराउंड टेन थाउजंड मध्ये आपण पॅकेज देऊ शकतो.
इयरली?
Yes, yearly.
तर सर, आता काही डिस्काउंट वगैरे आहे याच्यामध्ये?
त्या ऑफरमुळे तुम्हाला अराउंड ट्वेंटी पर्सेंट आपण डिस्काउंट देतो करंट पॅकेज. त्यानंतर नेक्स्ट इयर पासून आपल्या ह्या रेट्स आणखी हाईक होणार आहेत, ॲज आपण अपग्रेड करतोय जिममध्ये, नवीन प्लेट लोडेड सिरीज आणतोय, त्यानंतर एक नवीन फ्लोअर स्टार्ट करतोय.
आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे सगळे सर्टिफाईड पर्सनल ट्रेनर्स आहेत. मेल ट्रेनर्स आहेत आपल्याकडे आठ आणि दोन फिमेल ट्रेनर्स आहेत. सो तुमच्या कन्व्हिनियन्सनुसार तुम्ही तुमचे जिमचा टायमिंग आहे सकाळी पाच वाजल्यापासून ते संध्याकाळी दहा वाजेपर्यंत.
आणि टायमिंग काय असतो जिमचा? असं काही स्पेशल आहे की लेडीजसाठी स्पेशल, जेंट्ससाठी स्पेशल टायमिंग वगैरे?
अं, तसं तर आपण आता रिसेंट रिसेंटली युनिसेक्स जास्त आपण प्रेफर करतो, बट ज्या लेडीज कम्फर्टेबल आहेत स्पेशल लेडीजमध्ये, तर त्यांच्यासाठी पण आपण स्पेशल लेडीज बॅच ठेवलेले आहे. तीन ते सहा लेडीज बॅच आहे आणि सेपरेट फ्लोअर आल्यामुळं आपण तो लवकरच चालू करणार आहे सध्या.
आपण आता जाणार आहे मालदा रोडला असणाऱ्या बी के फिटनेस क्लबला भेट देण्यासाठी. इथे जाण्याचा सोपा मार्ग म्हणजे आपले बसस्थानक ते मालदा रोड.
हॅलो सर, मला जिम लावायची होती.
बोला मॅडम.
तर मला अं, तुम्ही अं, म्हणाल तसं, म्हणजे काय बॅचेस आहेत, काय काय आहे, मला शेड्यूल सांगा.
ओके, कधीपासून लावायची आपल्याला जिम? ओके, आपल्याकडे कसं आहे, मॉर्निंग साडेपाच ते दहा अकरा वाजेपर्यंत. आता आपण टाइम एक्सटेंड केलेला आहे, तो आपला दुपा दुपारी एक पर्यंत जिम स्टार्ट राहते. युनिसेक्स बॅच आहे. स्पेशल लेडीज बॅच पण आहे आपल्याकडे चार ते साडेपाच अवेलेबल. त्यात आपण प्रॉपर ओव्हरऑल लेडीजसाठीच आपण स्पेशल ठेवली. त्यामध्ये प्रॉपर आपले functional training, group training, weight loss training या सर्व प्रोग्राम्स असतात आपले त्यामध्ये. तर त्यात आपलं कसं असतं, आपण एक स्पेशल प्रोग्राम बनवलाय, तर त्यामध्ये आपण कसं पर्सनली त्यात प्रॉपर लक्ष देतो आणि आपलं चार ते सहा किलो वजन कमी करून देतो.
हं.
त्याला पर्सनल ट्रेनिंग असं म्हणतात. आपण ते आपण आता जिममध्ये इन्क्लूड केलं आहे आणि आपलं साडेपाच ते रात्री दहा वाजेपर्यंत पुन्हा युनिसेक्स बॅच आहे. तर आपल्याला कोणता टाइम जमेल यायला?
स्पेशल टायमिंग असेल लेडीजचा तर तुम्ही प्रेफर करेल.
ओके, तर आपल्याकडे लेडीजसाठी स्पेशल झुंबा, योगा, त्याच्यानंतर स्टीम बाथ या सर्व गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर त्यात तुम्हाला पॅकेजेसमध्ये सर्व गोष्टी इन्क्लुडेड भेटून जातील.
ओके. अच्छा,
त्यात तुम्हाला पर्सनल आणि डाएट प्लॅन पण भेटून जाईल.
म्हणजे पर्सनल ट्रेनिंगमध्ये डाएट प्लॅन आहे का?
पर्सनल ट्रेनिंग आणि डाएट प्लॅन आपलं ओव्हरऑल त्या पॅकेजमध्ये तुम्हाला भेटून जाईल. आणि आता आपली न्यू इयरची प्रॉपर ऑफर पण येऊ राहिली, ऑफर पण येते, तुम्हाला twenty five to thirty percent off पण पडेल. स्पेशल लेडीजसाठी ऑफर आहे ती.
Okay, great.
तर तुम्हाला कधी इंटरेस्टेड आहात तुम्ही सांगा, त्यानुसार आपण स्टार्ट करू सर्व जर्नी.
चालेल, ठीक आहे सर.
हा सर्व आपला इथे फ्लोअर एरिया आहे. इथे आपण सर्व वॉर्मअप वगैरे, फ्लोअर एक्सरसाइज, सगळे ॲब्स वर्कआउट हे सर्व आपल्या या, या सेक्शनला घेतो. इथे समोर आपला कार्डिओ सेक्शन, इकडे आपल्या ट्रेडमिल, सायकल, इलेक्ट्रिकल हा सर्व आपला कार्डिओ सेक्शन आहे. इकडे आपल्या चेंजिंग रूम आहे. इकडे बॉईज चेंजिंग रूम, पलीकडे आपली गर्ल्स चेंजिंग रूम. या इकडे इकडे सर्व लेग सेक्शन आहे आपला. ही squat rack, leg press, leg curl, leg extension with curl हे दोन्ही मसलसाठी ट्रेन करायला आपल्याला चांगलं आहे. या इकडे हा सर्व फ्री वेट डंबल एरिया, इकडे फ्री वेट बार्बलसाठी फ्री एरिया सर्व. या इकडे ते ऍडजस्टेबल बेंचेस आपले चेस्ट, शोल्डर वगैरे करण्यासाठी. इकडे आपलं लॅट पुल डाऊन बॅकच्या मशीनसाठी. या इकडे तुम्हाला दाखवतो लॅट पुल डाऊन बॅकसाठी, रोविंग.
इकडे सर्व चेस्टसाठी फ्लॅट, इकडे इन्क्लाइन ऍडजस्टेबल रॉड, इकडे incline machine supported vertical press, हे pec deck fly, flat flat incline barbell, incline chest press, vertical chest press supported, pec deck fly. इकडे डिक्लाइन बार्बल, आपला डिक्लाइन बार्बल प्रेस. इकडे शॉवर वॉशरूम आहेत आपले. अच्छा, इकडे आपलं वॉटर डिस्पेन्सर आहे. हे मल्टी हे multi function multi function machine सर्व. या क्रॉसओव्हर, यात सर्व मल्टिपल एक्सरसाइज करता येतात आपल्याला. Back, bicep, chest, shoulder, tricep, overall exercise यामध्ये करता येतात.
आपण आता अशा जिममध्ये जाणार आहोत ज्यांनी खूप सारे सेलिब्रिटी करता ट्रेनिंग दिली आहे. ते स्वतः एक बॉडी बिल्डर चॅम्पियन आहेत. अशा इम्तियाज भाई यांच्या जिम मसल मॅजिकमध्ये. इथे जाण्यासाठी सोपा मार्ग म्हणजे बसस्थानक ते दिल्ली नाका रोड.
मी स्वतः एक नॅशनल प्लेअर आहे. बॉडी बिल्डिंगमध्ये मी कमीत कमी चौदा ते पंधरा वर्ष मी बॉडी बिल्डिंग केलेली आहे. त्याच्यात अ, मला डिस्ट्रिक्ट लेवलपासून स्टेट लेवल आणि नॅशनल लेवलला मला खूप मेडल्स आणि ट्रॉफीज मी जिंकलेलो आहे. आणि मी कमीत कमी तेरा ते चौदा वर्ष याच्यात बॉडी बिल्डिंगमध्ये मी कंटिन्यू म्हणजे वर्कआउट करत आहे. मी मुंबईत सेलिब्रिटींना पण ट्रेनिंग देतो. मी एक सेलिब्रिटी ट्रेनर आहे. मी सेलिब्रिटी ट्रेनिंग म्हणजे मुंबईत कमीत कमी पाच ते सहा वर्ष मी काम केलं आहे. त्यानंतर मी संगमनेरला आलो. संगमनेरला आल्यावर मी कमीत कमी दोन वर्ष जागा पाहिली जिमसाठी, जागा मिळत नव्हती मला. नंतर जागा मिळाल्यावर आम्ही तर जिमचा प्लॅन केला. हा आमची जी जी जिम आहे, ही आमची जी जिम आहे कमीत कमी चौतीसशे स्क्वेअर फीटमध्ये पूर्ण आहे आणि पूर्ण सेंट्रल ए सी याच्यात आहे आणि वेगवेगळे बॅचेस आहेत. इथे झुंबा, योगा, एरोबिक्स आणि workout, strength training, circuit training वगैरे आम्ही फंक्शनल ट्रेनिंग वगैरे सर्व आम्ही करून घेतो. आमच्याकडे कमीत कमी पाच ट्रेनर्स आहेत. हा आमचा पूर्ण कार्डिओ सेक्शन, दोन कमीत कमी आठ नऊ इक्विपमेंट कार्डिओ सेक्शनचे आहे. आठ ते नऊ इक्विपमेंट जे आहे हे पूर्ण कार्डिओ सेक्शनचे आहे. त्याच्यात तीन चार ट्रेडमिल आहेत, दोन स्पीड बाईक आहे, एक रिकम्बन्ट बाईक आहे, एक इलेक्ट्रिकल आहे.
इथे जे आहे पूर्ण हा लेग आणि फ्री वेट सेक्शन आहे. हा लेग प्रेस आहे, ही मशीन लेग प्रेस आहे. या इकडे. याला आपण हॅक स्क्वॉट म्हणतात, हॅक स्क्वॉट. या इकडे.
मित्रांनो, संगमनेरमधील तुमची फेवरेट जिम कोणती हे कमेंट्स करून नक्की सांगा व संगमनेरमधील अशाच नवनवीन व्हिडिओ करता सबस्क्राईब करायला विसरू नका.